तोरणा.
तोरणा इकडे नाही, तिकडे.
तिकड झालं.
तुम्ही चुकलं वाटतं मग.
लय चुकला हो मोठा. तर अशा प्रकारचे विषारी साप तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुमच्या पायामध्ये व्यवस्थित शूज आणि सॉक्स नसतील तर हे तुमच्यावर कधीही अटॅक करू शकतात.
हे दोनच आहे असा माझा अंदाज आहे.
मित्रांनो, फक्त उडायची बाकी राहिली, माझं वजन तेवढं नाही. हा आहे झुंजार माचीला जायचा रस्ता. डेंजर, भयानक आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात जनतेला देवदूत मिळाला आणि गुलामगिरीचं मळभ दूर झालं. ज्यांनी सोळाशे सत्तेचाळीस साली तोरणा किल्ला जिंकून मराठा साम्राज्यातील प्रत्येक घराच्या दारावर स्वातंत्र्याचं तोरण बांधण्याचा आनंद दिला. तिथून, होय तिथूनच हे स्वराज्य स्वातंत्र्याची खुली स्वप्न पाहू लागला. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपतींमध्ये त्यांना पराक्रमी राजा दिसला आणि प्रजेचा हा विश्वास सार्थ झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपण पोहोचलो आहोत तोरणागडावर. तोरणागड सगळ्यात उंच असल्यामुळे रायगड ते राजगड या ऐतिहासिकदृष्ट्या गर्भश्रीमंत गडांचं इथून दर्शन होतं. त्याचबरोबर त्या काळात गस्त घालण्यासाठी तोरणा किल्ला महत्वाचा ठरला होता. चला तर मग सुरुवात करूया या नव्या कोऱ्या ब्लॉगला. नमस्कार मंडळी, मी पूजा ढेरिंगे आणि आज आपण पोहोचलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या पहिल्या गडावर, होय तोरणा गडावर.
काका कुठं सोडायचं तुम्हाला?
यायचं का?
काका चला.
<laughs> तोरणा किल्ल्याला जायचं.
कुठल्या?
तोरणा.
तोरणा इकडे नाही, तिकडे.
अय्यो,
लय चुकला हो मोठा. ठीक आहे काका. ओ काका, काका ओ
गाडी वळवतो आणि मग तुमच्या
तोरणा किल्ला.
इकडून जायचं आणि उजव्या हाताला,
हा इथं वरी जे फाटा फुटतो तिथून लेफ्ट.
हा डाव्या हाताला इकडे जायचं.
हा ओ येस येस राजगड झाला.
वर ग- गाठावर जाते गाडी. इकडे गेलं ना का राजगडला? तुम्ही चुकलं वाटतं मग.
चला, वेल्ल्या गावात पुढे जायचं सांगतो.
वेल्हे वेल्हे सोडायचं नाही बाबा.
गडावर मिळेल का पाणी?
नाही,
गर्दी कशी आहे इकडे?
गर्दी आता चालूच राहणार.
अं, पावसाळा सुरू झाल्यावर. तुम्ही इकडे अं, नेहमी असतात का म्हणजे?
हा, आता डेली चालू.
त्या काय म्हंटल्यात माहितीये का, तोरणाचा मॅप लावल्यानंतर आपल्याला त्या तेच लोकेशन दाखवणार आणि तिथून
गावाचं नाव टाकलं टाकलं ना की तुम्हाला गावातच आणणार मॅप.
म्हणजे
आणि तोरणच टाकलं ना, कारण अं, तुम्ही नसरापूरवर आत आला ना की मार्ग असून एक रस्ता आतमध्ये गेलेला आहे
हा बरोबर
हा
हा
आणि एक पुढे आला ना की खरी फाटून एक आतमध्ये गेला.
हा
बरोबर त्या खरीव पाट्यावर आम्ही आतमध्ये गेलो, रायगडाच्या पायथ्याला पाया पडलो आणि माघारी आलो चुकलो
हा,
राजगड म्हण.
राजगडाच्या.
राजगड
मग तुम्ही इकडे उजवीकडे वळाला असता ना तर तोरणा रस्ता हाय आहे
तिकडून आहे का रस्ता चालत?
आहे,
तिकडून बी आहे का?
हाय आहे.
पण
तिकडून
हा, म्हणून
तो निसरडी वाट आहे.
लय लांबचा रस्ता आहे का?
नाही, हाय चांगलं आहे, पण जरा असा घसरा टाईप आहे.
हा, तिकडून वेळ किती लागतोय?
इकडे दीड तास सांग, मी दीड तास सांगितलाय,
हा.
इथून हा तिकडून
तिकडून
तिथून तेवढाच. हा.
तेवढाच लागतोय. ऐक ना, नऊ चव्वेचाळीस झाले, दहा तर वर आपण दोन तासात आता आपण म्हणलं ना ते.
हा नाही नाही आपण इथनं गेट मधनं बाहेर निघताना टाइम बघू. तीन तासापेक्षा जर कमी लागलं तर
चॅलेंज आहे का?
चॅलेंज असेल तर सांग.
चांगलं आहे. कॉफी पाजतो तुम्हाला जाता.
कॉफीच्या नादानं आम्हाला तू आता कुत्रं मागं लागलं पळी.
हा, किती रुपये?
टू व्हीलरला किती आहे?
तीस.
ओके,
तिकडून लय लोक जातात हो त्या पालीतनं.
हम्म. ते मॅप मार्ग आहे ना, ह्यो रोड बंद दाखवतो.
मग ते जरा तुम्ही मॅप वर दाखवा ना, हे मेन रोड आहे ते.
आम्ही तेच केलं होतं आधी.
ते केलं चालू पण ते होतच नाहीये. तिकडनं आहे ना पुण्याला जाताना राऊंड खूप मोठा.
होय, आणि रस्ताही चांगला नाही ना तिथपर्यंत जायचा, तो प्रॉब्लेम आहे.
हा, रोड नाही चांगला.
हा,
तिकडनं गेलं की पाबे घाटातून पण तुम्हाला इथं जाता Khadakwasla मार्गे.
अच्छा, ओके, thank you. हा हा आम्ही तोच प्लॅन केला, जाताना खडकवासला मार्गे जाता येईल. जय शिवराय मित्रांनो, मी पूजा ढेरिंगे आणि आज आपण चाललोय तोरणागडावर. तोरणागडाला जाण्यासाठी आम्ही सकाळी सात वाजता घर सोडलं आणि त्यानंतर गुगल मॅपला Torna Fort असं लोकेशन टाकलं. त्यानुसार आम्हाला थोडासा रस्ता चुकला म्हणू शकतो, कारण इथे येण्यासाठी परफेक्ट लोकेशन आहे गुगल मॅपला टाकायचं Torna Fort पार्किंग आणि त्यानंतरच तुम्ही हा सिमेंट रस्त्याने येऊ शकता, जो अतिशय बेस्ट मार्ग आहे आणि तुम्हाला काहीच त्रास होणार नाही असा मार्ग आहे. आणि त्यामुळे आम्ही तोरणा फोर्टला आत्ता पोहोचलो. ऑलमोस्ट दोन तासांचा हा प्रवास होता आणि त्यानंतर गाडी पार्क केली आहे तिकडे. पन्नास रुपये गाडी पार्किंग आहे फोर व्हीलरसाठी, टू व्हीलरसाठी थर्टी रुपीज आहे. आणि अशा प्रकारे तोरणागडाच्या ट्रेकला आपण सुरुवात करतोय. Let's go. त्या फोर्टवर आपल्याला जायचंय. तो जो ढगामध्ये गेलेला टोक आहे त्या किल्ल्याच्या टोकावर आपल्याला जायचंय. आणि हा चढ पाहू शकता, अजिबात कॅमेरा अँगल नाही हा, लिटरली हा इतक्या अंश डिग्री चढ आहे. आई शपथ, इतका दम लागलाय. पाहू शकता आत्ताशी सुरुवातही नाही झाली. मागे गाव आहे, इतकं सुंदर वातावरण आहे आणि आम्ही खूप खुश आहे की असं वातावरण आम्हाला आज ट्रेक करताना स्टार्टला मिळालंय. ड्रोन उडवायचंय, त्यामुळे असंच वातावरण कायम राहावं अशी इच्छा आहे. सो हा पहिला जो टप्पा आहे तो थोडासा थकवा येईल, त्यानंतर नॉर्मल ट्रेक, नॉर्मल ट्रेकला सुरुवात होणार आहे. Let's go. Return आलेत म्हणजे कधी गेले असते? कधी गेला होता तू?
सात.
तर मंडळी, या मार्गे आपण म्हणजे सुरुवात केली आणि ऑलमोस्ट पंधरा ते वीस मिनिटात आपण पंधरा ते वीस मिनिटात ह्या पहिल्या टप्प्यावर पोहोचलोय. माझ्या मागे तुम्ही तोरणा किल्ल्याचं टोक पाहू शकतात. इतकं सुंदर वातावरण झालंय, पूर्ण ढगांचं फॉर्मेशन, आपल्या सगळीकडे ढगांचा वेग दिसतोय आणि त्यामध्ये तोरणा किल्ला अतिशय सुंदर दिसतोय. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहू शकतात की इकडे धरण आहे, गुंजवणे धरण, आणि तोरणा आणि राजगडमध्ये हे गुंजवणे गाव येतं आणि त्यामुळेच इथलं जे धरण आहे ते गुंजवणे धरण नावाने ओळखलं जातं. आणि सध्या पाऊस बऱ्यापैकी पडलाय, पण अजून मे एंड असल्यामुळे इतका पाऊस नाहीये. आजचा दिवसही आमचा असाच जावा अशी अपेक्षा आहे आणि खूप सुंदर पद्धतीने तोरणा एक्सप्लोर करता यावा अशी इच्छा आहे. सो आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहोत. चला.
मला बऱ्यापैकी ट्रेकिंगचं कधीच दडपण येत नाही. मात्र चालताना सतत चालत राहण्यापेक्षा आजूबाजूला असलेल्या निसर्गाचा आस्वाद, आनंद आणि अनुभव घ्यायचं सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. खाली बसून तोरणा किल्ल्याची उंची मापत असताना मला तो इतिहासाने नटलेला दिसला. तोरणा किल्ल्याचं गस्त घालण्यासाठीचं महत्त्व आणि त्याचबरोबर संदेशवहन आणि संरक्षणाच्या दृष्टीने असलेलं महत्त्व मला जाणवलं आणि त्यावेळी जाणवलं की तोरणा किल्ला म्हणजे एक सामरिक शक्तीचा कणा होता.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे आम्ही अजिबात remote control R C O on नाही केला. आम्ही स्वतः काहीच नाही करत आहे, पण मला इतकं आहे की हे आपोआप हलतायत आणि फिरतायत. वेग बघा पाण्याचा. आणि या वेगामध्ये आम्ही ड्रोन कसा उडवावा सांगा तुम्ही. का रे अमोल, कशाने काय झालं हे?
ते ड्रोन उडवायला गेलो, ड्रोन माझ्यावर उडलं.
Oh my God, फक्त उडायची बाकी राहिले, माझं वजन तेवढं नाही. एवढं वारं येतंय, प्रचंड. तुम्ही पाहू शकता की इतक्या भयानक पद्धतीने वारं आहे आणि खूप भारी वाटतंय. खूप स्वच्छ हवा, खूप भारी वातावरण आहे आणि एक वेगळा अनुभव आहे.
तर मित्रांनो, वातावरण पाहू शकतो, आपल्याला इतके भारी निसर्गाचे शेड पाहायला मिळत आहेत. आता इतकं स्वच्छ आभाळ झाला आणि त्यामुळे आपल्याला तो कोटी दरवाजा म्हणजेच याला बेनी दरवाजा असंही म्हणतात आणि त्या दरवाजाने आम्ही वरती जाणार आहोत आणि पाहणार आहोत काय सुंदर नजारा दिसणार आहे. आता इथून कसं जायचं हे ट्रिकी रस्ता आहे जरासा, एवढाही काही नाहीये. We can do it. पावसात खूप जास्त पाणी असल्यावर हा जरा रस्ता अवघड जात असावा, मात्र दोन्ही दगडांवर हात ठेवायचे, प्रेशर टाकायचं आणि चढायचंय. हा आईच्या गावात तुम्ही पडताय का? <laughs> थोडा शॉर्ट घ्या.
तुमचा चॅनल नाही परवडत.
<laughs> मला परवडेल ना तुम्ही पडले.
नाही,
पहा, तोरणा गडावर घटना घडली.
घटना घडली आहे.
मग काय तुमचे इंटरव्ह्यूज होतील केवढे.
Thank you.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुणे शिवाजीनगर.
अरे वा, नेहमी करत असतात ट्रेकिंग?
हो.
कोणकोणते गड केले?
आता तोरणा, राजगड, सिंहगड,
हा, ओके. प्रॉपर कुठले?
शिवाजीनगर.
होय, पुण्याचेच.
हो.
वा, किती जण आहेत?
आम्ही एक पन्नास.
मग ट्रेकिंग ग्रुपच आहे का तुमचा की? ओके.
काय ट्रेकिंगचा ग्रुप ना आज ना असंच आम्ही आमचा
ऑर्गनायझर होता.
वाव.
सकाळी प्रॅक्टिस ग्राउंड वगैरे करतो सगळे.
एवढे पन्नास ऑर्गनाईज करायचे म्हणजे जोक नाही.
हा <laughs>
हा, नाही ते ग्राउंड सगळे.
आम्ही अं, दोघं
हा
मग तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी क्रिकेट वगैरे काय
तिघं आम्ही पोलीस आहे.
हो का? वा वा, चालेल, thank you.
Thank you.
मित्रांनो, एकदम स्टीप चढाई आहे, तुम्ही बघताय.
शपथ.
आणि खरं तर पावसाळ्यात खूप धोकादायक आहे. आता सुद्धा धोकादायक आहे, पण इथं रेलिंग आहे. रेलिंग मुळे खरं तर हे कमी त्रास आहे, पण पावसाळ्यात प्रचंड प्रमाणात इथून पाणी वाहतंय. त्याच्यामुळे एकदम प्रॉपर शूज घालूनच तुम्हाला पावसाळ्याच्या टायमात इथे यावं लागेल.
आपण ट्रेक सुरू करून ऑलमोस्ट दीड तास तरी झाला असेल आणि आता आम्ही दोन टप्पे पार केलेत. खूप सुंदर वातावरण आहे आणि मी कंटिन्यू वातावरणाबद्दल बोलतेय कारण आपण अशा वातावरण अशा दिवसांमध्ये आलो आहोत जो मेचा एंड आहे आणि जून स्टार्ट होणार आहे. त्यामुळे निसर्ग त्याचा अद्भुत चमत्कार आपल्याला दाखवतोय आणि इतक्या सुंदर ऊन सावल्यांचा खेळ इथे सुरू आहे. आणि त्याच वातावरणात आम्ही आता या बिनी दरवाजा म्हणजेच याला महादरवाजाही म्हणतायत आणि त्या दरवाजाजवळ आम्ही आता पोहोचणार आहोत. पण त्या दरम्यान आम्हाला इतके सुंदर दृश्य पाहायला मिळतात. छोटे छोटे झरे वाहत आहेत आणि पलीकडे मागच्या बाजूला हा महादरवाजा दिसणार आहे. सो आम्ही लवकर सुरुवात केली आहे ट्रेकला आणि लवकर पोहोचणार आहोत, कारण असं म्हणतायत की हा प्रचंडगड म्हणूनही ओळखला जातो, म्हणजे हा अगदी विशाल असणार आहे गड.
मित्रांनो, त्या रस्त्याने आपण असं आलोय, त्यानंतर तिथे एक वळण येतं आणि त्यानंतर स्ट्रेट आलो. असा हा वळणा वळणाचा मस्त रस्ता आहे. आईच्या गावात मित्रांनो, आतापर्यंत काय वाटत नव्हतं, हा असे पॅच आले की जरासं खरं ट्रेकिंगचं फील येतो. तर मंडळी, आज शुक्रवारी आम्ही तोरणागडावर आलो. तोरणावर पोहोचल्यानंतर आपण इतिहास आठवतो, आपण इमॅजिन करतो की आपण जे इतिहासात वाचलं होतं की तोरणागडापासून मराठा साम्राज्याचं तोरण उभारलं गेलं आणि तोच इतिहास आज आपण जगायला आलो आहोत. इमॅजिन करा सोळाव्या वर्षी तुम्ही काय करत होते आणि सोळाव्या वर्षी, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकला आणि तेव्हापासून स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं असं जे म्हणतात तो तोच हा गड. आणि याच गडाला प्रचंडगड असंही म्हटलं जातं आणि भौगोलिकदृष्ट्या हा गड मोठा असल्यामुळे याला प्रचंडगड म्हणतायत. सो आम्हाला आज जाऊन बघायचं की हा किती विशाल आहे, किती अद्भुत आहे आणि तीच सफर, तोच इतिहास आज जगायला आपण सुरुवात करतोय. चला. राज्य संरक्षित स्मारक. My God, this is insane. वा. तर मित्रांनो, अखेर आपण आता मुख्य दरवाजात प्रवेश करतोय. पाहू शकता याची रचना किती वेगळी आहे. म्हणजे याला गोमुखाचा आकार असंही म्हटलं जातं. जसं गाय वळसा देऊन बसलेली असते त्या पद्धतीने याची रचना आहे, जेणेकरून दुश्मनांनी आक्रमण जरी केलं तरी सुरुवात डायरेक्ट मुख्य दरवाजावर आक्रमण होणार नाही. या ज्या तटबंदी तुम्हाला दिसताय इथे पहारेकरी उभे केले जायचे आणि त्यामुळे अ, सुरुवातच अ, आपल्या मुख्य दरवाजापासून नाही व्हावी म्हणून पहारेकरी या जे होल्स आहेत त्यामधून अ, गरम तेल वगैरे उकळलेलं तेल असेल ते ओतायचे आणि दुश्मनांना इथे काबीज करायचे. मात्र जरी दुश्मन इथून अ, आतमध्ये पर्यंत येत असतील तरी तुम्ही या दरवाजाचा हा अ, ही रचना पाहू शकता. दरवाजा किती भक्कम आहे आणि हा दरवाजा आता रिनोव्हेट केलेला आहे, हा कलर वगैरे दिलाय. मात्र ही जी रचना आहे, हे खिळे आहेत, हे लोखंडी खिळे आहेत आणि ते इतके अंकुशीदार आहेत जेणेकरून हत्ती घोडे यांनी जरी आक्रमण केलं तरी तो हल्ला ते परतवून लावतील. इतकी विचारपूर्वक आणि लॉजिकल इथली रचना होती. आणि त्यानंतर तुम्ही आत आल्यानंतर पाहू शकतात ही आहे देवळी. इथे सुद्धा पहारेकरी उभे केले जायचे. दुश्मन आले तरीही त्यांच्यावर इथून आक्रमण केलं जात असे. सो अशा पद्धतीने ही सुरुवातीची रचना होती आणि आता आपण मेन किल्ला एक्सप्लोर करायला सुरुवात करू. चलो.
बालेकिल्ला, बुधलामाची, कोकण दरवाजा, बिनी दरवाजा, झुंजारमाची वाघ दरवाजा, मेंगाई देवी मंदिर, तोरणेश्वर महादेव मंदिर, लक्कडखाना आणि पाण्याची टाकी अशी अकरा ठिकाणं आपल्याला इथे पाहायला मिळतील. आणि सुंदर पद्धतीने मॅपिंग केलंय, जेणेकरून इथे आल्यानंतर गाईड जरी नसले तरी आपण योग्य पद्धतीने हा किल्ला एक्सप्लोअर करू शकतो. चला मित्रांनो, खोकड टाके हे एक्सप्लोअर करू. त्यात पाणी नाही आहे सध्या, मात्र पावसाळा असल्यानंतर प्रॉपर सुरू झाल्यानंतर हे टाकं पूर्ण भरत असेल आणि पाणी आपल्याला खूप सोप्या पद्धतीने उपलब्ध होत असेल. पाणी मिळवण्यासाठी ही मुलं काही करू शकतात, कारण खूप तहान लागली आणि गडावर पाण्याचा ऑप्शन नाहीये.
कुठनं माहिती आहे का? वा, तिथं
हम्म.
तिथं झऱ्याचं पाणी एकदम स्वच्छ दिसतंय.
हम्म.
माझं मी पिऊन बघतो, मला जर ओके वाटलं तर तुम्हाला घेऊन येतो.
हम्म. नाही, तू जर वर तू जर स्वयं पावलाने चालला तर मग आम्ही पिणार.
हां ठीक आहे, ओके, काहीच अडचण नाही सर.
मित्रांनो, खोकड टाके पाहून आल्यानंतर आपण मागे पाहू शकता ह्या ज्या अ, खोल्या आहेत ह्या पूर्वी राहण्यासाठी असायच्या, मात्र मागच्या काही काळात थोडेसे इथे गैरवर्तणूक वगैरे झाल्यामुळे इथे मुक्कामही बंद आहे आणि नऊ ते पाच अशी या गडावर येण्याची वेळ आहे. तर मित्रांनो, खोकड टाक्यानंतर आपण पुढे वरती येतो तेव्हा मेंगाई देवीचं आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. मेंगाई देवी त्यावेळी अ, जे अ, गडावर लोक राहायचे त्यांच्यासाठी श्रद्धास्थान होतं आणि मुख्य देवता असायची. ज्याही वेळी युद्धासाठी जायचे किंवा इथेही जे लोक होते त्यावेळी पहिल्यांदा देवीचं दर्शन घेतलं जायचं आणि त्यानंतर युद्धाला असेल किंवा कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात या मेंगाई देवीपासून व्हायची आणि त्यामुळेच या अ, या मंदिराचं खूप विशेष महत्त्व आहे. मेंगाई देवी पाहिल्यानंतर आपण जाणार आहोत पुढे महादेवाच्या मंदिराकडे. वाह, भारी मंदिर आहे. तर मित्रांनो, मेंगाई देवी नंतर आपण तोरणेश्वर मंदिरात आहोत. तोरणेश्वर मंदिरालाच महादेवाचं मंदिरही असंही म्हणतात इथली लोक आणि त्या पद्धतीने इथली रचना आहे, दगडी बांधकाम आहे, त्यामुळे इतका छान गारवा आहे आणि इथे आल्यानंतर जी वाईब आहे, जी शांतता आहे ती अनमॅचेबल आहे, ती खूप सुंदर आहे आणि पूर्ण आमचा थकवा गेला इथे आल्यानंतर. वाव. तर मित्रांनो, आपण आता तोरणेश्वर मंदिर पाहून कोकण दरवाजाकडे निघालोय. इतका सुंदर नजारा आहे, मस्त आभाळ आलंय आणि <laughs> आणि त्यामुळेच आपल्याला पावसाची शक्यता वाटतेय. त्याआधी आपल्याला हा किल्ला संपूर्ण कव्हर करायचा आहे. इथे आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. असं गडावर दोन तीन टाके आहेत जेणेकरून पाण्याची सोय होईल. मित्रांनो, हाच तो कोकण दरवाजा. वरतून पहा किती सुंदर दिसतोय आणि हाही एक दरवाजा आहे या गडावर येण्यासाठी.
तर मंडळी, हाच तो कोकण दरवाजा. हा दरवाजा म्हणजे किल्ल्याचा रक्षक. शत्रू जरी अंगावर आला तरी त्याला अडवणारा आणि गारद करणारा. कोकणातून येणाऱ्या मोहिमांमध्ये याच दरवाजाने हजारो पावलं पाहिली. शत्रूच्या टापांचा धसका आणि मावळ्यांच्या विजयी पावलांचा आवाज ऐकला. इथं उभं राहिलं की महाराजांचं ध्येय ठळक दिसतं. सोळाशे सत्तेचाळीस साली अवघ्या सोळा वर्षांचा शिवबा जेव्हा हा गड घेतो तेव्हा तो एक एक दरवाजा, एक एक माची आपल्या स्वप्नांमध्ये गुंफून ठेवतो. स्वराज्याच्या संकल्पनेत तो केवळ भूभाग नव्हता, तो होता आत्मसन्मानाचा गड आणि हे दरवाजे, या माच्या त्याचे साक्षीदार आहेत. तर मंडळी, इथल्या गावकऱ्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी याच दरवाजाला एका तरुणाने छिद्र पाडलं होतं आणि त्यामुळेच इथे मुक्काम बंद आहे. मला हे कळत नाही की इथे येणारे ट्रेकर्स नेमकं कुठल्या उद्देशाने इथपर्यंत येत आहे. जर तुमच्यासोबत अशी लोकं असतील, असे मित्र असतील तर प्लीज त्यांची चांगली खबरदारी घ्या आणि चांगली खबरबात घ्या की इथे येण्याचं मुख्य कारण काय असलं पाहिजे. बऱ्यापैकी गड फिरून झाल्यानंतर आता मात्र भूक लागली होती. मात्र वीकडेज असल्यामुळे आपल्याला इथे कुठल्याही प्रकारचा स्टॉल पाहायला मिळत नाही. कोकण दरवाजाच्या अगदीच बाहेर आम्हाला हे आजोबा दिसले आणि लकीली त्यांच्याकडे आपल्याला खायलाही मिळालं. त्यामुळे एक क्षण कोकण दरवाजाच्या बाहेर घालवल्यानंतर आणि पोटोबा केल्यानंतर आम्ही पुढे बुधला माचीला निघालो.
कोकण दरवाजातून बाहेर आल्यानंतर आपल्याला माझ्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता राजगड दिसतोय आणि तोरणा आणि राजगड हे कनेक्टेड आहे. त्याच एका डोंगर रांगेवर हे दोन्ही किल्ले आहेत आणि त्यामुळे इथला हा नजारा आम्ही ड्रोनच्या साहाय्याने कॅप्चर करतोय. चला तो पाहूया. तर मित्रांनो, आत्ता मस्तपैकी चहा आणि नाश्ता केला आणि त्यानंतर आपण आता चाललोय बुधला माचीकडे. बुधला माचीचा नजारा इतका देखणा आहे आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला पाहू शकता, ही जी आहे ती बुधला माची आहे. ती दिसताना डोळ्यांनीच इतकी अप्रतिम दिसतीये. ती ड्रोनमध्ये खूप सुंदर येणार आहे आणि ती तीच आम्ही ड्रोनमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र वारं इतकं आहे, ड्रोन सस्टेन करेल की नाही हे आम्हाला माहिती नाहीये, बट आम्ही ट्राय करतोय. Let's see की हा नजारा आपल्याला कसा पाहायला मिळणार आहे.
भटक्यांच्या डोळ्यांना भुरळ पाडणारी ही माची म्हणजे तोरण्याची खरी ओळख. गडाच्या टोकावर असलेली मोठ्या पसाऱ्याची ही माची दुरून पाहिली की डोंगराच्या अंगावर एखादं उलटं तेलाचं भांडं ठेवावं अशी भासते आणि म्हणूनच हिला बुधला हे नाव मिळालंय. जुन्या काळी घरांमध्ये तेल ठेवण्यासाठी जे भांडं वापरायचे त्याला बुधला म्हणायचे आणि त्याच नावाचं रूपांतर या माचीच्या नावात झालं. ही माची पाहताना फक्त सौंदर्य लक्षात राहत नाही, तर मनात येतो तो राजगड ते तोरणा या दोन्ही दऱ्यांच्या मधला इतिहास.
तर मित्रांनो, आत्ताच आपण बुधला माचीवरून जाऊन आलोय आणि आत्ता चाललोय झ- झुंजार माचीकडे. झुंजार माचीजवळ आपण उभे आहोत आणि झुंजार माची ही आणि बुधला माची अशा या दोन माची आपल्याला दोन्ही बाजूला पाहायला मिळतात. टेहा आणि बुरुज म्हणून या माची यांचा उपयोग असायचा आणि इथे आपल्याला पहारेकरी पाहायला मिळायचे आणि संपूर्ण गडावर आणि गडाखाली गस्त घालण्याचं काम या माचीवरून केलं जायचं. आणि हिच्या नावा इतकी झुंजार अशी ही सुंदर माची आहे, तुम्ही पाहू शकतात. अगदी मध्यभागी भगवा फडकतोय आणि तो आपल्या मराठा साम्राज्याचं रक्षण करतोय. इतकं सुंदर तोरणा गडावरची ही झुंजार माची आहे. तर मित्रांनो, झुंजार माचीला जाण्याचा हा रस्ता आहे. व्ह्यू पॉइंट खूप भारी होता, मात्र बाबा हा जो रस्ता आहे तो थोडासा रिस्की वाटतोय. व्यवस्थित सावकाशपणे उतरायला पाहिजे, कारण शिडी तगडी आहे, मात्र खाली आल्यानंतर हे जे दगड वगैरे बघू शकतात ते भयानक आहे. खाली उतरताना आपल्याला दोरीच्या साहाय्याने उतरायचं आहे, त्यामुळे पाहू कसा जाणार आहे हा पॅच. तर मित्रांनो, हा झुंजार व्ह्यू पॉइंट पाहिल्यानंतर आपण तडक निघालोय झुंजार माचीकडे आणि अतिशय सुंदर असा रस्ता आहे, थोडा रिस्की आहे, सो काळजीपूर्वक या. तर मित्रांनो, पाहू शकता हा आहे झुंजार माचीला जायचा रस्ता. डेंजर भयानक आहे. आतमध्ये तर तुम्ही म्हणजे गुफाच असल्यासारखं आहे हे आणि झोपूनच जायचंय आतमध्ये. या देवळीतून यायचं म्हणजे अवघड काम झालंय.
मी तर येऊ शकते, पण ज्यांना ज्यांची वजन जास्त आहेत त्यांनी कसं यावं? तर मित्रांनो, जर तुम्ही त्या होलमधून येऊ नसाल शकत, त्या छोट्या देवळीतून येऊ नसेल शकत, तर हा सुद्धा रस्ता आहे. हाही थोडासा रिस्की आहे, मात्र इथे दावा बांधलेला आहे, तुम्ही आरामात येऊ शकतात. सो जर तुमचं वजन जास्त असेल, I am not body shaming, पण जर तुम्ही वजनाने जास्त असाल तर तिथून येणं अशक्य आहे. सो जर तुम्ही व्यवस्थित थिन असाल तर या नक्की. आणि तो रस्ता खूप ॲडव्हेंचरस आहे, भारी मजा येते. चला झुंजार माचीकडे जाऊ. अयो काय मला दोरीने जमाना, हे बरं पडतंय आपलं, हाताने सोपं पडतं. अयो कसं कसं करावं रे, पडायची भीती. आयुष्यपत.
झुंजार माची म्हणजे तोरण्याचा आक्रमक आवेश. राजगडाच्या दिशेने झेपावणारी नागमोडी वाटांनी बांधलेली, दोन्ही बाजूंना खोल खोल कडे आणि मधोमध चालणारा अत्यंत अवघड मार्ग. आज जर कोणी ती वाट वापरून गडावर चढण्याचा प्रयत्न केला तर त्याला कड्यांमध्ये हात घालावा लागेल, बोटं रुतवावी लागतील, तेव्हाच या माचीवर पाऊल ठेवता येईल. या नैसर्गिक अभेद्य रचनेमुळे किल्ल्यावरची मराठा शिबंदी निर्धास्त होती. तटबंदी, खोल दऱ्या, सरळ सोट कडे हे सगळं मिळून या किल्ल्याला बनवतं एक असा बळकट दुर्ग ज्याच्या खडतर वाटा आणि रणझंझावती कथा अजूनही इतिहासाचा दमदार साक्षात्कार घडवतात.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपण झुंजार माची तिथून उतरून आलो आणि आता आपण झुंजार माचीवर उभे आहोत. इतक्या सुंदर व्ह्यू आहे, खूप छान दिसते ही माची. खूप मस्त सुंदर पद्धतीने आपण हा किल्ला एक्सप्लोअर केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी याला प्रचंडगड असं नाव का दिलंय हे आपल्याला इथे आल्यानंतर कळालं. ऑलमोस्ट दहा ते तेरा ठिकाणं आपल्याला इथे पाहायला आहेत. याचा भौगोलिक विस्तार इतका मोठा आहे आणि हा किल्ला जेवढा वेळ देऊ तेवढा संपणार नाही, इतका मोठा आहे आणि प्रत्येक ठिकाण हे एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. झुंजार माचीच्या खालचा परिसर आहे हा, आपल्याला अशा पद्धतीने जावं लागतंय. पुढे काय खतरा नाही ना प्रवीण?
नाही नाही.
जातो. इथून एक वाट आहे वेल्ल्याच्या बाजूला उतरते. बघूया काय, पण पुढं रस्ता नसल्यामुळं जागा नाही जायला. वाह, क्या बात है, क्या नजारा है. ते देऊया आहे. बघूया काय आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या शेवटास पोहोचलो आहोत. आपण आज मस्त सुंदर पद्धतीने आणि छान वातावरणात तोरणागड एक्सप्लोअर केला आणि अशाच पद्धतीच्या गड किल्ले आणि महाराष्ट्रातील अनेक ठिकाणं आम्ही फिरत असतो. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला अशाच पद्धतीने प्रेम देत राहा. Thank you so much for watching.